तुम्ही ओव्याची पानं खाता का? जर खात नसाल तर लगेचच खायला सुरुवात करा, कारण ओवाप्रमाणेच ओव्याच्या पानाचेही अनेक फायदे आहेत आणि शरीराला होणाऱ्या अनेक आजारांपासून ते बचाव करतात. तर ही पानं कशी फायदेशीर आहेत आणि ही कशी खायची या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो नंबर 1, सर्दी खोकलापासून बचाव. हो, ओव्याची पानं पाण्यात उकळून ते पाणी प्यायल्यामुळे तुम्हाला सर्दी खोकला या आजारापासून आराम मिळतो. इतकंच नाही तर त्यात असलेलं थायमॉल हा घटक आपलं संक्रमण दूर करतं. नंबर 2, डायजेशन सुधारतं. ओव्याची पानं चघळल्यामुळे पोट फुगणं, गॅस, बद्धकोष्ठता हे आजार दूर होतात. यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारतं. तसंच ओव्याची पानं, लसूण, हिरवी मिरची, लिंबाचा रस याची एक चटणी तयार करून खाल्ली तर पचनक्रिया सुद्धा सुधारते. नंबर 3, दम्यासाठी फायदेशीर. ओव्याच्या पानांची पेस्ट बनवून त्याचा सुगंध जर तुम्ही घेतला तर दम्यासारख्या श्वसनाच्या आजारापासून दूर राहायला आपल्याला मदत होते. तसंच ओव्याची पानं पाण्यात उकळवून ते पाणी प्यायल्यामुळे श्वसनाच्या आजारांपासून आपण दूर राहतो. नंबर 4, वेदनांपासून बचाव. ओव्याच्या पानात असलेले गुणधर्म हे दातदुखी, डोकेदुखी अशा काही वेदना होत असतील तर ते दूर करतात. ओव्याच्या पानांची बारीक पेस्ट करून दुखत असलेल्या भागावर लावा, त्यामुळे फायदा नक्की दिसून येईल. नंबर 5, पोटदुखीपासून आराम. पोटदुखी झाल्यावर कोमट पाण्यात ओव्याची पानं, हिंग आणि काळी मिरी मिक्स करून प्यायल्यामुळे लगेच आराम मिळतो. नंबर 6, वजन कमी होतं. ओव्याची पानं पाण्यात उकळून ते पाणी जर तुम्ही रोज प्यायला तर त्यामुळे वजन कमी व्हायला सुद्धा मदत होते. सो that's all. या व्हिडिओमधून दिलेली ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.